Ajit Pawar आज पालकमंत्री म्हणून बीडच्या दौऱ्यावरती आले होते. त्यावेळेस त्यांच्या स्वागतासाठी काही पत्रकार आणि बीडचे एस पी नवनीत काँवत होते. पण Ajit Pawar मात्र एस पी नवनीत कावतवरती चिडताना दिसले. सर्वांसमोरच Ajit Pawar S P Navneet कावतला म्हणाले, मला हे असं पटत नाही, यांना काही शिस्त आहे की नाही? Ajit Pawar बीडमध्ये आल्यावर नेमकं काय घडलं, एस पी कावत यांची काय प्रतिक्रिया होती, चला सविस्तर पाहू.
नमस्ते. चला चला, इतक्या जवळ इथं ना शिस्त नावाचा प्रकारच आहे. हेलिकॉप्टर मध्ये जाऊन द्या. अवघडच काम. जरा लांब अशी खरं सिक्युरिटी कमी नंतर फोन करतो. तुम्ही अशी लाईन आखली पाहिजे. अजिबात कुणाचे लाड कुणी पदाधिकारी असेल तर कुणी असेल. हे काय चाललंय फार ते लेड आहे तिथपर्यंत खाली असं कुठं असतं का हो? मी या महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त बेशिस्त कुठं मी बघितली नाही. त्यांना सरळ सांगायचं, दादांना आवडत नाही इथं फार आतमध्ये चाललेत सगळे. तुम्ही पण काही बोलत नाही. झालं सुरू का? कामाला येतो, काम करू द्या ना. मग संध्याकाळी साडेपाचला प्रेस आहे ना? पाचला काय साडेपाचला?
पाच वाजता.
हा, तेव्हा बोलील.
कृष्णा या ना पुढे पुढे
इतक्या जवळ इथं ना शिस्त नावाचा प्रकारच आहे. हेलिकॉप्टर मध्ये जाऊन द्या. जरा लांब अशी खरं सिक्युरिटी
दिवसभर आपल्याला परेशानी आता.
तुम्ही अशी लाईन आखली पाहिजे. अजिबात कुणाचे लाड कुणी पदाधिकारी असेल तर कुणी असेल. हे काय चाललंय फार लेड आहे तिथपर्यंत खाली असं कुठं असतं का? या महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त बेशिस्त कुठं मी बघितली नाही. त्यांना सरळ सांगायचं, दादांना आवडत नाही इथं फार आतमध्ये चाललेत सगळे. तुम्ही पण काही बोलत नाही. झालं सुरू का? कामाला येतो, काम करू द्या ना. मग संध्याकाळी साडेपाचला प्रेस आहे ना? पाचला काय साडेपाचला? हा, तेव्हा बोलील. चला, ह्याच्यात मी मुद्दे दिले. विमानतळाचा दिलाय, रेल्वेची लाईनचं ते कुठं काय नडलंय तो दिलेला आहे. असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले. आंबेजोगाईच्या हॉस्पिटलचा आहे, घरकुलाचा आहे, नंतर असे नॅशनल हायवे आपल्या इथनं गेलेले आहेत, त्याचे काही इश्यू आहेत का? पोलीस तारांगण, त्याच्यानंतर इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटर, या सगळ्याच्या संदर्भात. आणि मी काय ठरवलंय, पुढच्या वेळेस इथं पुढच्या ट्रिपला येऊन मी गिपीटचे आधीच घेणार आहे आणि मग ते आपल्याला डिसेंबरपर्यंत सगळं मार्गी लावायचं. हे लास्ट क्षणाला नाही चालणार. मग डिसेंबरपर्यंत कामं कशी होतात, काय होतात, क्वालिटीचे होतात का नाही वगैरे आम्हाला ते सगळं बघता येईल. जिल्हा बँकेचं पण आहे. जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे, ते डीडीआरला बोलून घ्या नक्की. त्यांना इथे जे काय आहे ते तुम्ही घ्या माहिती. Okay, thank you. Jai Hind.